काल गेवराई शहरातील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंतीनिमित्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता गेवराई शहरातील मेन रोड येथील रेणुका देवी मंदिरातून ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी महिलांनी एकाच रंगाच्या साड्या परिधान करून तर पुरुषांनी पांढऱ्या रंगाचा वेश परिधान करून या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेमध्ये पुढे बँड पथक होते, त्यामागे अतिशय शिस्तीमध्ये वीरशैवा महिला भजन करत होत्या. तर मागे सजवलेल्या रथामध्ये महात्मा बसवेश्वराचा आकर्षक असा पूर्णाकृती पुतळा होता. तर या शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण म्हणजे महात्मा बसवेश्वरांच्या वेशभूषेत अश्वारूढ असलेल्या सर्वेश सचिन राजुरे यांनी सर्वांचे लक्ष वेधले होते. यावेळी महिलांनी बसवनामाचा गजर करत, पावली खेळत तसेच फुगडी खेळत या शोभायात्रेची शोभा वाढवली. या शोभायात्रेत बालगोपालासह वयोवृद्ध महिला देखील फुगडी खेळण्याचा मोह आवरला नाही. मेन रोड, तहसील रोड मार्गे शोभायात्रा शास्त्री चौकात आल्यावर शिवतीर्थ शोरूमच्या वतीने सर्व समाज बांधवांना सरबत देण्यात आले. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून माळी गल्ली, मोमीनपुरा मार्गे रेणुका देवीच्या मंदिरात या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी वीरशैव लिंगायत समाजातील महिला पुरुषांना अल्पोहार देण्यात आला. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पालकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी ऐश्वर्या सदाशिव आप्पा शेटे, श्रद्धा कल्याण स्वामी यांची मुलगी डॉक्टर झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. तर प्रतिष्ठित व्यापारी दीपक कापसे यांच्या कन्या स्नेहा व आरती कापसे यांनी उत्कृष्ट प्रकारे रांगोळी काढून जिल्ह्यात वीरशैव समाजाचे व आपल्या पालकांचे नाव लौकिक केले, त्याबद्दल जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांच्या हस्ते नुकताच स्नेहा कापसे सत्कार करण्यात आला. तिच्या या कलेबद्दल त्यांच्या पालकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी युवा नेते श्याम रुक्कर, सुधाकर संबाहारे, वैजनाथ आप्पा मिटकर, रामेश्वर लांडगे, गणेश आप्पा कापसे, लक्ष्मण आप्पा रुक्कर, वैजनाथ रुक्कर, सुरेश संबाहारे, पांडुरंग आप्पा हातगुले, शंकर आप्पा परळकर, रवींद्र रुक्कर, योगेश कापसे, सुरेंद्र रुक्कर, दीपक कापसे, गणेश मिटकर, सुनील संबाहारे, प्रवीण राजुरे, नंदकिशोर कापसे, उमेश राजूरकर, गणेश रुक्कर, संतोष सोसे, राजेंद्र फुलशंकर, दीपक कापसे, अक्षय शेटे, शंकर संबाहारे, सचिन राजुरे, ज्ञानेश्वर फुलशंकर, महेश सोसे आदी उपस्थित होते. तर हा सर्व शोभायात्रेचा व जयंतीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अजय रुकर, संदीप कापसे, गजानन कापसे, अनिकेत संभारे यांनी केले होते. अमोल फुलशंकर, अमोल संभारे, विशाल कापसे, रोहित फुलशंकर, संदीप रुकर, गजानन संभारे, दत्ता टोनपे, दिनेश संभारे, रोहन सोसे आदींनी परिश्रम घेतले. हा महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव व शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यावेळी वीरशैव लिंगायत समाजातील सर्व महिला, पुरुष, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. महात्मा बसवेश्वर जयंती प्रसंगी संघर्ष योद्धा लाईव्हचे संपादक अमोल कापसे यांनी वीरशैव समाजातील भाविकांशी संवाद साधला. पाहूया ते काय म्हणाले.
नमस्कार, संघर्ष योद्धा लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने गेवराई शहरामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. त्या निमित्ताने आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण आज चर्चा करूया. काय सांगाल ताई, आज का महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे, त्या निमित्ताने गेवराई शहरामध्ये महिलांनी काय तयारी केली?
नमस्कार. आज महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त आम्ही सगळ्या इथे जमलेलो आहोत. 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांसारखे थोर समाज सुधारक होऊन गेले. 1105मध्ये त्यांचा जन्म झाला आणि ते सुधन आणि सुसंस्कृत कुटुंबात जन्मलेले होते. तरी देखील त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा त्याग केला, कारण त्यांना त्या जुन्या रूढी परंपरा मान्य नव्हत्या. त्यांना स्त्रियांना त्यांनी समान अधिकार मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. जेव्हा त्यांना हे कळालं की मुंज करतात ना, मुलांची मुंज करतात किंवा हां, तर मुलींना का त्यामध्ये तर जुन्या रूढी परंपरांचा त्यांना परंपरांबद्दल त्यांना विरोध होता आणि त्यांनी त्यासाठी घर सोडलं आणि ते कुंडलेश्वर म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये गेले राहायला. तिथे त्यांनी शिक्षण घेतलं आणि एक भाषा शिकले आणि तिथे राजा होता, तर त्याला एक ताम्रपत्र सापडलं सिंहासनाखाली आणि त्या ताम्रपत्रामधली भाषा ही कुणाला समजत नव्हती. तर त्यांनी त्याचा अर्थ सांगितला आणि त्या ताम्रपत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की त्याच्या सिंहासनाखाली मग तो खजिना आहे आणि तो तिथल्या लोकांनी त्याचा वापर व्हावा समाजासाठी म्हणून तो लपवलेला होता तिथे. आणि हे त्यांनी तिथे सांगितलं आणि मग तो खजिना राजाने मिळवला आणि तिथे समाजासाठी त्यांनी ते कार्य केलं, म्हणून त्याच्यामुळे त्यांना त्या राज्यामध्ये मंत्रिपद मिळालं आणि त्यामधून त्यांनी सभामंडपाची स्थापना केली. तिथे त्यांनी अनेक जाती, 18 पगड जातींचा तिथे समावेश होता आणि तिथे 774, 770 सदस्यांना जागा होती, त्यापैकी 70 जागा या महिलांसाठी राखीव ठेवलेल्या होत्या. अशा प्रकारे
शहरामध्ये साधारण किती वर्षापासून ही जयंती साजरी करण्यात येत आहे?
आज आपण महात्मा बसवेश्वरांची जयंती साजरी करत आहोत. 12व्या शतकामध्ये बसवेश्वरांनी खूप सामाजिक कार्य केले. त्यांनी फक्त लिंगायत समाजासाठी नाही तर प्रत्येक समाजासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे आणि आज आपण गेवराईमध्ये त्यांची जयंती साजरी करत आहोत. सगळ्यांमध्ये उत्साह वातावरण आहे. सगळ्या महिलांनी एकसारख्या साड्या घातलेल्या आहेत, पुरुषांनी देखील पांढरा सदरा घातलेला आहे आणि सगळीकडे म्हणजे एक उत्साहित वातावरण आहे आणि खूप वर्षांनी ही परंपरा चालत आलेली आहे. आपण जे आज मिरवणूक काढलेली आहे, शोभायात्रा, भव्य शोभायात्रा काढलेली आहे आणि सगळे म्हणजे सगळं खूप आनंदी वातावरण झालेलं आहे.
काय सांगाल, याच्यासाठी महिलांनी काय तयारी केली आहे जयंतीसाठी?
महिलांनी खूप सुंदर सहकार्य केले, सगळ्यांनी पावलं खेळली, सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं. असंच हे पुढं वारसा चालू राहावा हीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. धन्यवाद. माझ्या मैत्रिणींनी साथ द्यावी हीच नम्रतेची विनंती. आणि विशेष सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या समाज महिलांनी एकत्र यावे, एकत्र प्रत्येक सण साजरे करावा ही कळकळीची विनंती आहे. आपला सगळा धर्म पुढे चालला, आपला वीरशैव धर्माला वाटतं कुठंतरी मागे, पण आता या जयंतीनिमित्ताने सगळ्यांनी पुढे यावे, असे सगळं एकत्र सण साजरे करावे हीच कळकळीची विनंती आहे. बस.
आपल्यासोबत काही वीरशैव समाजातील ज्येष्ठ नागरिक आहेत ना, त्यांच्याशी आपण महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त चर्चा करूया. काय सांगाल, आज गेवराई शहरामध्ये महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. या जयंतीची तयारी आपण कशी केली आणि किती वर्षापासून ही जयंती साजरी करतात?
या गेवराईच्या वीरशैव समाजाचे सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं गेल्या 20-25 वर्षापासून योगदान आहे, असे युवा नेते श्याम रुकर यांच्या नेतृत्वाखाली ही बसवेश्वर जयंती या वर्षी अत्यंत शिस्तप्रिय अशी साजरी होत आहे. आणि महिला मंडळ, पुरुष मंडळ असो, युवक मंडळ असो, सर्वांचा उत्साह आहे की गेवराईमध्ये वीरशैव समाज ज्याचे जे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आहेत, ज्यांनी समतेचा संदेश दिला, सर्व जाती धर्माला एकत्र करून वैचारिक मंथन, अनुभव मंडपाच्या माध्यमातून जे वैचारिक मंथन केलं, त्यामधून एक सकारात्मक विचार आणि समाजाची एकता यामधून सिद्ध होते. आणि वीरशैव समाजाने हे दाखवून दिलं की एक आदर्श शोभायात्रा काय असती. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वराचे विचार जयंतीच्या निमित्ताने या सर्व समाजामध्ये आपण आचरणात आणू, हीच या बसवेश्वर जयंती साजरी करण्यामागचा उद्देश आहे असं मला वाटतं.
किती
गेवराईमध्ये 1998ला आपण महात्मा बसवेश्वरांची नावाने एक कॉलनी काढली. आमचे मामा श्री वैजनाथ आप्पा मिटकर यांची संकल्पना आपल्या गेवराईमध्ये महात्मा बसवेश्वर कॉलनी व्हावी या उद्देशाने आपल्या येणाऱ्या वीरशैव समाजाला आणि सामाजिक कामामध्ये सर्वात समाजसुधारक म्हणून 800 वर्षापूर्वी महात्मा बसवेश्वरांनी कर्मकांड आणि याविषयी सगळ्यांना जागृती केली. त्याचा संदेश म्हणून गेवराईमध्ये आपण बसवेश्वर कॉलनीची उभारणा केली. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढीला बसवेश्वर काय आहे, आपल्याकडं इथं जास्त जास्त म्हणजे हे नाही, पण कर्नाटकाच्या याच्यामध्ये लातूर, उमरगा या ठिकाणी बसवेश्वराचे मोठमोठे पुतळे आहेत. त्या अनुषंगाने आपण गेवराईमध्ये आज भव्य अशी शोभायात्रा सर्व समाजासाठी उपयुक्त अशी केली आहे.
काय नेमकं भावना आहेत? आज महात्मा बसवेश्वर जयंती गेवराई शहरामध्ये साजरी होत आहे, मोठ्या प्रमाणात शोभा यात्रा निघत आहे, काय नेमकं आपल्या भावना आहेत?
मुख्य भावना अशा की महात्मा बसवेश्वर हे 12व्या शतकात होऊन गेलेले संत, समाजसुधारक आहे. संतापेक्षा मी त्यांना समाजसुधारक म्हणाल की ज्यावेळेस राजेशाही सत्ता, हुकुमशाही आपल्या अस्तित्वात होती जगात, त्यावेळेस त्यांनी अनुभव मंडप म्हणजे लोकशाहीची स्थापना केली आणि आपला हा लोकशाहीचा उत्सव साजरा होतो आहे. उद्याच आपलं योगायोगाने मतदान आहे. तर जे अनुभव मंडप जे शब्द आता वक्त्यांनी वापरला, अनुभव मंडप म्हणजे आपली संसद म्हणूया किंवा आपली राज्याची जे विधानसभा म्हणून या किंवा या हे जे त्यांनी निर्माण केलं त्याची सुरुवात, मूळ सुरुवात बसवेश्वरांनी केलेली आहे. आणि ज्या लोकशाहीची सुरुवात बसवेश्वरांनी केली तर लोकशाहीचा उत्सव येऊ घातलेला आहे. तर या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो की त्यांनी उद्या सगळ्यांनी 100% मतदान करून हे लोकशाही जपावी आणि महात्मा बसवेश्वरांना या त्यांच्या जयंतीनिमित्त आपली सुमनांजली अर्पण करावी, एवढं बोलतो.